न्यूज मराठी रबी पाउल नवी दिशा जय हो जय हो शंकर आदि देव शंकर तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह मेरा कर्म तू ही जान क्या बुरा है क्या भरा पे मैं तो आंख मूंद के चला तेरे नाम की जोत ने सारा हर लिया था मस मेरा नमो नमो जयशङ्कर सायन्स नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एक चा पर्याय श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स बिटा इथे मिळतो नंबर वन रिझल्ट नंबर वन टीचिंग क्वालिटी थ्री डी एमेटेड व्हिडिओ लेक्चर्स लाईव्ह ऑर्गन बायोलॉजी वर्कशॉप नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चर एसी डिजिटल क्लासरूम लायब्ररी स्टडी रूम एक्सपर्ट लेक्चर्स फ्रॉम वेरियस फील्ड पर्सनलिटी डेव्हलपमेंट फाउंडेशन कोर्स नीट अशा मध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा नमस्कार जय प्रमाणे श्री रेवणसिद्ध देवांचा प्रगट दिवस यावर्षी मी ती फाल्गुन शुद्ध त्रयोदशी म्हणजे शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर येणावी या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरा होत आहे तरी या सर्व कार्यक्रमाचा भाविक भक्त व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा ही देवस्थानच्या वतीनं नम्र विनंती आहे साला गुरुवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता श्री रेवनसिद्धांची पालखी महादेवांच्या भेटीला म्हणजे श्रीक्षेत्र शिखर शिंगणापूरकडे प्रस्थान करते ते संध्याकाळी परत श्रीक्षेत्र रेवणसिद्ध मंदिर इथे माघारी येत असते शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता महाराष्ट्रातील लाखो तोरणांचे प्रेरणास्थान असणारे युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण चैतन्य महाराज वाडेकर यांचं सुसराव्यासह कीर्तन आयोजित करण्यात आलेलं आहे याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही विनंती त्याचबरोबर सकाळी साडे अकरा वाजता श्रीमद जगद्गुरू श्री श्री विद्यानरसिंह भारती शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर यांचं आशीर्वचन होणार आहे याही धार्मिक कार्यक्रमाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही विनंती दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी फुलांचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे दुपारी साडेबारा ते तीन या वेळेमध्ये भजनांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि संध्याकाळी पाच ते सात या वेळेमध्ये पांडुरिंग वारकरी शिक्षण संस्था चे विद्यार्थी यांच्या यांचा हरिपाठाचा कार्यक्रम इथं संपन्न होणार आहे असे शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेलं आहे सदर कार्यक्रमास सर्व भाविक भक्त व ग्रामस्थ यांनी उपस्थित राहून या धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व कृपा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही नम्र विनंती नमस्कार आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल ला आता सबस्क्राईब करा